मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मित्रांनो की पुढचा वीक हा सर्वात महत्त्वाचा आहे. का? कारण दोन मेजर बँक आहे, कोणत्या? एक यू एस एची आणि एक जपानची, यांचा रेट कट आणि रेटमध्ये इन्क्रीज या संदर्भातल्या न्यूज येणार आहे. आणि तीही तुम्ही बुलिश मोमेंटम पाहताय ना, ती याच रिगार्डिंग आहे. जपान आहे ना रेट वाढवायच्या विचारात आहेत, त्या प्रकारे त्याने अनाउन्समेंट पण केलं आहे. आणि फेड म्हणजे अमेरिकेची बँक ही रेट कट करायच्या विचारात आहे, अठरा तारखेला त्या संदर्भातला निर्णय येणार आहे. तर नॉर्मली झिरो पॉईंट पंचवीस एवढा रेट कट ते करू शकतात, पण कधी पंचवीसपेक्षा जास्तीही केलं तर हे मार्केटसाठी निगेटिव्ह आहे. त्यामुळे तुम्ही यू एस ए मार्केट पाहू शकता. जपानचा आपल्यामध्ये इम्पॅक्ट पडतो पण इतका काही खास पडत नाही, पण सर्वात जास्त आपल्या इथे इम्पॅक्ट आहे ना अमेरिकेच्या मार्केटचा पडतो. तर ते रेट कट करायच्या विचारात आहेत दो मित्रांनो. त्यामुळे मार्केट तुम्ही पाहता ते की खाली जातं पण लगेच रिकवर होतो. आता अठरा तारखेला ही न्यूज आल्यानंतर एकोणीस तारखेला आपली निफ्टीची एक्सपायरी आहे, तेव्हा तर तुम्हाला एकदम मस्त ट्रेडसुद्धा पाहायला मिळू शकतो. म्हणून हा जो वीक आहे ना, हा आपण आहे ना थोडासा सावधानीने ट्रेड करायचा आहे मित्रांनो. आणि आता आपण चार्ट अनालिसिस करून घेऊ की जे असेल आपलं पुढच्या वीकला आपण कशा प्रकारे आपल्या पोझिशन ठेवायला हव्या किंवा मॅनेज करायला हव्या त्या. तर मित्रांनो पंधरा मिनिटामध्ये तुम्ही इथे पाहू शकतात आणि हा ब्रुटल शॉर्ट कव्हरिंग वरच्या साईडला आली ना मित्रांनो, तर जेही आपल्याबरोबर जुळलेले आहे आणि त्यांना माहिती आहे प्राईज ॲक्शनविषयी आपण नेहमी चर्चा करतो. प्राईज ॲक्शनच्या रिगार्डिंग प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण सांगितलं जेव्हा ही मार्केट साईडवेज पाहायला मिळतं आहे ना तेव्हा तुम्हाला एक रेंज पाहायला मिळेल. त्यानंतर डुप्लिकेट कॅन्डलस्टिक पॅटर्न तुम्ही इथे कधी पाहिलं मित्रांनो, या दोन डोजी कॅन्डल किंवा तीन डोजी कॅन्डल त्यांनाही डुप्लिकेट कॅन्डलस्टिक पॅटर्न त्यांनीही पाहिलं असेल तर त्यांनाही इथे जॅकपॉट मिळाला असेल. जशी कॅन्डलने क्लोज केलं तर इथून एक मोठी रॅली आपल्याला पाहायला मिळाली. आणि जेव्हाही प्रिव्हियस दिवसामध्ये मोठं प्रमाणात मार्केट मोमेंटम करतं ना तर त्याच्या पुढच्या दिवशी शक्यतो मार्केट साईडवेज राहण्याची शक्यता असते. ही पण एक गोष्ट आहे, कारण त्याने हाय क्रॉस केलाच नाही प्रिव्हियस दिवसाचा. हाय क्रॉस करून कधी सस्टेन केलं असेल तर अजून आपल्याला वरती जायला स्कोप होता मित्रांनो, पण त्याने हाय क्रॉस केला नाही. आणि काय झालेलं होतं ना, आज मार्केट खाली का आलं नाही, प्रत्येक डीपमध्ये ना ज्यांनी कॉल शॉर्ट केलेले होते ते इथून निघत होते, म्हणजे ज्यांनी कॉल विकलेले होते, त्यामुळे मार्केट वरच्या साईडला टिकलं. आणि आता येणारा वीक हा खूप महत्त्वाचा आहे. का? कारण अमेरिकेमध्ये फेडची मीटिंग आहे अठरा तारखेला रात्री, मग त्याचा आउटकम एकोणावीस तारखेला आपल्याला सकाळी समजेल आणि एकोणावीस तारखेलाच निफ्टीची एक्सपायरी मित्रांनो.
कधी रेट कट झाले तर इथून अजून आपल्याला मार्केट वरच्या साईडला जाताना दिसणार आहे मित्रांनो, आणि ही शॉर्ट कव्हरिंग अजून मोठ्या प्रमाणात ट्रिगर होईल. त्यामुळे सगळ्या पोझिशन त्यानुसारच बनतील मित्रांनो येणाऱ्या वेळामध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. मग आपल्यासाठी सपोर्ट रेंज काय आहे की या ठिकाणी आपल्याला एक सपोर्ट पाहायला मिळतोय मित्रांनो, पंचवीस हजारपासून पंचवीस हजार शंभर एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जोपर्यंत ही लेवल वरच्या साईडला कट होत नाही, म्हणजे पंचवीस हजार पाचशेच्या वरती मार्केट सस्टेन करत नाही, तोपर्यंत आपल्याला इथे नवीन बाईंग करायची नाही. हा डीप कधी आला तर इथून आपण बाय करू शकतो, मध्ये कुठेही रँडमली आपल्याला ट्रेड करायचा नाहीये मित्रांनो. एक तर पाचशेच्या आसपास आपण सेल करू शकतो, इथे आपण सपोर्टला बाय करू शकतो. पाचशेच्या वरती कधी निघाला, सस्टेन केलं तर इथून आपल्याला नवीन शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळेल. आणि ही एक्सपायरी सुद्धा खूप मस्त होणार आहे मित्रांनो, because मोठी न्यूज त्याच्या आदल्या दिवशी रात्री देणार आहे, तर हेही तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि याच्या संदर्भातल्या इन डिटेल माहिती आपण आपल्या Telegram चॅनलला आणि व्हॉट्सअप चॅनलला प्रोव्हाइडच करत असतो. आता आपण ऑप्शन चेन पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचं नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावली आणि कधी तुम्ही इथे व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला असं इथे लक्षात येईल मित्रांनो की आता ऑलमोस्ट पंचवीस हजार चारशे ते पंचवीस हजार पाचशे हा पूर्ण सप्लाय झोन क्रिएट झालेला आहे. जोपर्यंत पंचवीस हजार पाचशेच्या वर जात नाही तोपर्यंत परत आपल्याला स्ट्रॉंग अपमूव पाहायला मिळणार नाही. सपोर्ट कुठे आहे? पंचवीस हजार ते पंचवीस हजार शंभर हा सपोर्ट झोन आहे. मध्ये शंभरपासून तर तीनशेमध्ये हे साईडवेज राहण्याची शक्यता आहे. सपोर्टवर आलं तर बाय करू शकतो मित्रांनो आणि रेजिस्टन्सवर आलं तर आपण इथे सेल करू शकतो. पाचशेच्या वर निघालं तर फार ब्रुटल अजून आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळेल आणि याची शक्यता आहे, कारण अठरा तारखेला अमेरिका फेडची मीटिंग आहे आणि तिच्या रेट कट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी निफ्टीची एक्सपायरी, म्हणून ही पण एक्सपायरी आपल्याला एक चांगली मोमेंटम कोणत्याही साईडला मिळायची शक्यता आहे मित्रांनो. चला आता आपण बँक निफ्टीला चेकआउट करू, पुढच्या वीकमध्ये आपण तिला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते. मित्रांनो, इथचा वन डेचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि वन डेचा चार्ट पॅटर्नवर तुम्ही पाहू शकता आज म्हणजे शुक्रवारी बनलेली कॅन्डल ही एक डोजी कॅन्डल बनलेली आहे आणि हायर साईडला जी रेंज होती त्याच्यावरती क्लोजिंग मिळत नव्हती, आज त्या रेंजच्या वरती क्लोजिंग मिळालेली आहे. तर पुढचं टार्गेट आपल्यासाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहे बावन्न हजार सहाशेपर्यंत इझिली आपल्याला एक मोमेंटम पाहायला मिळू शकते कधी त्याच्यावरती सस्टेन केलं तर. सिम्पल that त्या कॅन्डलच्या खालचाही स्टॉप लॉस लावून तुम्ही कधी ट्रेडमध्ये असणार तर तो त्याप्रमाणे ट्रेल करू शकता. का स्टार्टिंगलाही बोललोय मीटिंग आहे आणि हे बँकिंग सेक्टरमध्ये काही ना काही मोठी मोमेंटम आपल्याला ट्रिगर करून देणार हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पंधरा मिनिटामध्ये पाहून घेऊ की आपल्याला कुठे बाय कुठे सेल आपण करू शकतो ते. मित्रांनो, कधी तुम्ही आपल्याशी जुळलेले आहे आणि तुम्हाला प्राईस ॲक्शन माहिती तर नेहमी मी सांगतो एक मोठी मोमेंटम आल्यानंतर पुढच्या दिवशी साईडवेज राहण्याची शक्यता असते.
पण ह्या टायमाला काय झालं आहे, गॅप अप ओपन झालं थोडंसं आणि मार्केट स्लो आणि स्टडी वरच्या साईडला गेलं. म्हणजे इथे काय समजतं, इथे बायरमध्ये स्ट्रेंथ आहे आणि जेवढी मोठी शॉर्ट कवरिंग कालच्या दिवशी आलेली होती त्याच्यामुळे नव्याने सेल इथे झालेल्या आणि पोझिशन पण आपल्याला इथे फार कमी पाहायला मिळतात आहे. आता एक लक्षात ठेवायचं, या इथे ना एक सपोर्ट रेंज आहे, म्हणजे एक्कावन्न हजार चारशेच्या आसपास इथे एक सपोर्ट आहे मित्रांनो. तर इथपर्यंतही कुठे आला तर आपण डीपमध्ये बाय करू शकतो आणि जसाही हाय क्रॉस होईल त्यानंतरही आपण बाय करू शकतो. जास्तीच गॅप अप ओपन झाला तर वेट करायचा गॅप फिल होण्याचा आणि त्यानंतरच आपण इथे ट्रेल करू शकतो. bank nifty पण आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या हायला जाण्याची शक्यता आहे ॲज पर प्राईज ॲक्शननुसार. आता आपण ऑप्शन चेनला पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे बँक निफ्टीची पुढच्या एक्सपायरीची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि यामध्येही तुम्ही कधी आता पाहिलं तर बावन्न हजार एक रजिस्टर आपल्याला पाहायला मिळते. बावन्न हजार नंतर डायरेक्ट बावन्न हजार पाचशेच इथपर्यंत कोणतीही मोठी रुकावट नाही आणि सपोर्ट कुठे मित्रांनो, एक्कावन्न हजार पाचशे आणि नेक अँड ब्रेक लेवलला आहे, म्हणजे वरती आहे बावन्न हजार आता पाचशे पॉईंट आपल्यासाठी आहे आणि खाली सगळीकडे सपोर्ट आहे मित्रांनो. आपण डीपमध्येच बाय करू शकतो जोपर्यंत एकावन्न हजार पाचशेची लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत. आणि पुढचा वीक खूप महत्त्वाचा आहे, त्यामध्ये खूप मेजर न्यूज येणार आहे, त्यामुळे कोणती पोझिशन आपल्याला होल्ड नाही करायची. आणि आपण Telegram चॅनलला आपल्या लेवल प्रोव्हाइड करत असतो, न्यूज आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. ज्यांनाही जॉईन व्हायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि अशाच प्रकारचा कधी मार्केट अनालिसिसचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.